तर इथे काही आता डबे आहेत, ते रिकामे झालेले आहेत आणि ते मला वॉश सुद्धा करायला ठेवायचे आहे आणि साईडला ठेवून देणार आहे. अननेसेसरी मला वस्तू ठेवायच्या नाहीये. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता दुपारचे 2:15 झालेले आहेत. ब्लॉगला उशिरा सुरुवात करते, त्याचं कारण हे का मला सकाळपासून आहे ना इतकी कामं होती ना एका मागोमाग, आणि ती करत होती मी. आणि आता म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करते. परिबेला गेलेले आहे स्कूलला आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, प्रॉन्स करी आणि मी तांदळाची भाकरी बनवली होती आणि ते खाऊन इतकं भारी वाटत होतं ना, खूप खूप टेस्टी झालं होतं. आणि बेलाचा चेहरा तर तुम्हाला दिसला असेल कालच्या ब्लॉगमध्ये. आणि आज मी परीच्या आवडीचं बनवणार आहे, ते म्हणजे डोसा. तिला खूप आवडतं डोसा, मसाला डोसा आणि म्हणजे सगळंच आवडतं. पण गेल्या आठवड्यामध्ये ती मागच्या आठवड्यामध्ये म्हणत होती, मम्मा मला डोसा खायचा आहे. तर मी आज काय केलं माहिती का, काल मी ना जेव्हा परिबेलाला स्कूलमधनं घेऊन आली ना, लगेचच डाळ आणि तांदूळ भिजत ठेवले होते. आणि आज सकाळी त्यांना स्कूलला सोडून आल्यानंतर 8:15ला सकाळी मी ते ग्राइंड केलं आणि जे इडलीचं पीठ आहे ते फर्मेंट करायला ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आता टेम्परेचर कसं आहे, तर अशा वातावरणामध्ये जे इडलीचं पीठ वगैरे असतं ना लवकर फर्मेंट होत नाही, कारण की वातावरण तसंच आहे. सकाळी पण स्नो येऊन गेला आणि आता थांबलेला आहे. तर मी काय करते तुम्हाला दाखवते, थांबा. तर अवनमध्ये मी अशी लाईट चालू करून हे पीठ मी फर्मेंट करायला ठेवलेलं आहे. हे बघा, सकाळी 8:30ला सगळं ग्राइंड करून झालं आणि तेव्हापासनं मग मी हे ठेवलेलं आहे. आता परिबेला येईल तर तोपर्यंत हे पीठ छान फुलून जाणार, म्हणजे ऑप्शनच नाही. आणि समरमध्ये काहीच गरज वाटत नाही, कारण की ते बाहेर एवढं हीट असतं ना, तर मग ते आपोआप फर्मेंट होतं. आणि त्यासोबतच एवढं किचनचं सगळं डीप क्लीन केलं होतं आज, हे सगळं डायनिंग टेबल वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. आणि इथे बटाटेसुद्धा बॉईल करून ठेवलेले आहे. आत्ता का बरं करते, कारण की तुम्हाला माहिती आहे परिबेला स्कूलमधनं आल्या आल्या मी त्यांना सगळं गरम गरम बनवून देते. तर जाण्या अगोदर मी 3:30 वाजता बटाट्याची भाजी करून ठेवणार, इथे मी सांबार बनवून ठेवणार, चटणी पण बनवायची आहे. तर आता जस्ट कुकर झालेला आहे तो. आणि डाळ शिजली का नाही बघायचं आहे मला, शिजलेली आहे डाळ. आणि आत्ता करून ठेवलं ना तर मग म्हणजे जाण्या अगोदर मी डोसा, चटणी, बटाट्याची भाजी आणि सांबार बनवून जाणार आणि आल्यानंतर मग परिबेलाला मी डोसे बनवून देणार. असं मी डेली असंच करते. सकाळी बनवलेला स्वयंपाक असतो, पण चपात्या आहे ना तर त्या करून ठेवत नाही, फक्त मनोज आणि माझ्यासाठीच बनवते. त्या आल्यानंतर मग लगेच चपात्या बनवते मी.
आणि मुलं खुश असले ना, त्यांच्या आवडीचं बनवलं ना, तर त्याच्यामध्येच मला खूप समाधान मिळतं. आणि गेल्या 2-3 दिवसापासून मी तुम्हाला म्हणते का मला किचनचं आवरायचं आवरायचं, म्हणजे काय करते मी, किचनमधल्या जेवढ्या पण अननेसेसरी वस्तू आहे ना, तर त्या मला सगळ्या काढायच्या आहे, डबे वगैरे, आणि एका पिशवीमध्ये भरून ठेवणार आहे. कारण की ना किचनमध्ये काय घ्यायला गेलं ना तर नुसता ते कधी कधी कधीतरी वस्तू लागतात, त्या नेहमी लागत नाही आपल्याला, बरोबर. म्हणून मग ज्या वस्तू लागतात आत्ता सध्या जे वापरते तेच ठेवते मी, अदरवाईज मी सगळ्या वस्तू काढून ठेवणार आहे. तसं तुम्हाला दाखवणार, कारण की काय होतं किचन पण थोडं सुटसुटीत दिसतं आणि एका बॅगमध्ये ठेवलं जेव्हा लागलं तेव्हा ते वापरायचं आणि ठेवायचं. नुसतं तसं ठेवलं ना तर तो किचन पूर्ण असा भरलेला दिसतो. आणि कधी कधी आपण एवढं व्यवस्थित जरी ठेवलेलं असलं तरी पण ती वस्तू शोधायला आपल्याला खूप वेळ लागतो आणि कधी कधी डोळ्यासमोर असताना दिसत नाही. आता तुम्हाला दाखवते, थांबा. मी हा जो सेक्शन आहे ना जिथे मी डबे ठेवलेले आहे, हे बघा, हे जे डबे ठेवलेले आहे ना, तर मागच्या साईडला आहे जेवढे पण रिकामे झालेले आहे, हे फरसाण ठेवलं होतं, ज्या वस्तू ठेवल्या होत्या, तर ते सगळं यांना रिकामं झालेलं आहे. तर हे सगळं काढून घेणार आहे. हे काढून लगेचच मी काय करणार, डिशवॉशरमध्ये हे डबे मी वॉश करायला ठेवून देणार आणि मग पुसून ठेवून देणार. त्यानंतर मग हे खालचं जे सेक्शन आहे तिथे किराणा वगैरे ठेवते, तर ते डबे पण मला बघायचं आहे. त्यानंतर इथे पण काय वस्तू ठेवते ते पण इथे तिथे ठेवल्या गेलेल्या आहे वस्तू, त्या पण काढून मला व्हॅक्यूमने हे सगळं क्लीन करायचं आहे. आपण सगळं क्लीन करतो पण काही ना काही राहतच क्लीन करायला. आता हे किती दिवसापासून माझं राहिलं होतं, गेल्या कालच्या व्हिडिओमध्ये पण मी म्हटले होते, पण एवढी धावपळ झाली, तुम्ही बघितलं तर वेळच मिळाला नाही. आणि मला खूप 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 सुंदर कमेंट्स येतात ना व्हिडिओमध्ये, तर मला इतकं भारी वाटतं का कोमल तुझे व्हिडिओ बघून इतकं पॉझिटिव्हिटी वाटते. आणि असं वातावरण असताना अशा सिच्युएशनमध्ये पण आहे ना तू त्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित हँडल करते, तर ते बघून आम्हाला खरंच खूप छान वाटतं. तर thank you so much. तुम्ही एवढे छान छान कमेंट्स करतात ना मला, तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी सहजच मी करून जाते. म्हणजे आता गेल्या 9 वर्षापासून आम्ही इथे राहतो, बरोबर. अगोदर परी एकटीच होती आणि बघायला एखाद्याची लाईफ बघायला ना असं खूप वाटतं, अरे यांची लाईफ किती छान आहे. पण इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप मेहनत केलेली आहे, खूप मेहनत आहे, खूप ॲडजस्टमेंट आहे, खूप त्रास होतो. पण आपण म्हणतो ना ते आपण काय सगळ्या गोष्टी सांगत नाही बसत, बरोबर. ज्यांनी ती गोष्ट स्ट्रगल केलेली आहे त्यांनाच माहिती. म्हणून मनोजला आणि मला त्या गोष्टी माहिती आहे, त्या कशा गोष्टी आम्ही कसं ते करून इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि आम्हाला एकमेकांचा सपोर्ट होता आणि त्यामुळे सगळ्या गोष्टी ना आम्ही करू शकलो. असो, तर प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं, स्ट्रगल वेगळे असतं, मी नेहमी सांगते तुम्हाला. तर आता हे सगळं मी बनवून घेते माझ्या पद्धतीने आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला सर्वांना खूप आवडतात. आणि मला इन्स्टाला पण आहे ना एक कमेंट आली होती का कोमल मेथीची भाजी कशी बनवायची, तर एका साईडला मी स्क्रीनशॉट लावून देते, तुम्ही बघू शकता. जेव्हा तुम्ही रेसिपीज ट्राय करतात ना तर मला खरंच खूप छान वाटतं. चला अगोदर मी बटाट्याची भाजी बनवून घेते. हे बघा, थोडीशीच बटाट्याची भाजी, कारण की आम्ही तिघीच आहोत म्हणून. आणि इथे मी अगोदर बटाट्याची भाजी बनवून घेते. यामध्ये सांबारचं आणि बटाट्याच्या भाजीचं एकत्र सगळं कट करून घेतलेलं आहे. कांदा, जसं टोमॅटो, हे कढीपत्ता वगैरे, हिंग टाकले मी, मोहरी, जिरे, हा कढीपत्ता.
आणि थोडासा कांदा. हे बघा, इथे बटाट्याची भाजी झालेली आहे आणि ही बटाट्याची भाजी जशी आपण रेस्टॉरंटमध्ये खातो ना अगदी तशीच होते. खूप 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 सुंदर लागते. इथे चटणी झालेली आहे बघा आणि इथे सांबार आहे. सांबारची रेसिपी पण मी खूप वेळेस तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. खूप जास्त व्हेजिटेबल्स नाही आहे, म्हणजे ड्रमस्टिक वगैरे नाही आहे, फक्त एक बटाटा, टोमॅटो, कांदा, गाजर टाकलेला आहे यामध्ये. हे बघा, आता हे 10-1 मिनटं स्लो गॅसवर छान उकळू दे ना. किचनचं लगेचच मी क्लीन करून घेते, पसारा नाही नको मला, कारण की आज मी सगळं आवरलं म्हणून. आणि नंतर एवढं सगळं डीप क्लीन केलं. डीप क्लीन म्हणजे हे सगळं आहे ना, हे छोटं छोटं सगळं क्लीन केलेलं आहे मी, त्यामुळे मग असं वाटतं नाही बाबा जसं आपण क्लीन केलं ना तसंच सगळं पटापट बनवून घेतलं आणि लगेचच सगळं पुसून घेतलं मी. ना आल्यावर फक्त डोसे बनवायचे. चहा घेऊन झाला आणि आता चालले मी परिबेलाला स्कूलला आणायला. आणि कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं चहा घेऊन निघालो ना तर बरं वाटतं. आणि थोडासा पाऊस सुद्धा झालेला आहे, खूप जास्त नाही, थोडासा झाला. आणि हे आता दुसरं जॅकेट घालते मी, लॉंगवाला आहे. आणि हे जॅकेट मी मला असं वाटतं 2.5-3 वर्ष, 3-1 वर्षापूर्वी घेतलं होतं हे जॅकेट. आणि याला कॅप पण आहे, कॅप लावली का एकदम असं पॅक बसतं. आणि मला हीटर सुद्धा आता चालू करायचं आहे. चला, 6-7 तास मी अवनमध्ये पीठ ठेवलं होतं आणि छान फर्मेंट झालेलं आहे हे बघा, कारण की ऑप्शनच नाही आहे, नॅचरली होतं पण ते उन्हाळ्यामध्ये आणि थंडीमध्ये असं ठेवलं होतं. बघा किती मस्त फुललेलं आहे. आणि मध्ये मध्ये ना मी त्याला छान आहे ना मिक्स करून घेत होते, असे छान असं मिक्स करून करून एक एक तासाने ठेवत होते ना, त्यामुळे एकदम छान फुललेलं आहे. यामध्ये मीठ वगैरे काहीच नाही आहे.
तूप आहे, तूप लावते.
मम्मा,
परी म्हणते का थोडंसं शेजवान चटणी पण लाव मम्मा याला, आणि मग बटाट्याची भाजी.
मग तू पाहिजे
हँडवॉश कर बेला, जा हँडवॉश कर,
एक छोटस.
मी घेते थांब. शेजवान चटणी लावली थोडीशी आणि बटाट्याची भाजी. आणि असं आवडतं परीला, मस्त अशी क्रिस्पी.
आणि मला पण आवडतं.
हो, मसाला डोसा. थांबा.
वाव, हॉटेलसारखं दिसतंय, हॉटेलसारखं दिसतंय.
हॅपी काय हॉटेलसारखं दिसते.
आणि माझं की ना आता खाल्ल्यावर हॉटेल्सपेक्षा अजून चांगलं लागणार.
हां का, टेस्ट करून सांग बाबू कसं लागतं. ओके चल बेला, तुला आता देते मी.
गरम आहे.
हळू खा.
मी कप कधी यूज करायचे?
एकदम भारी झालं.
आवडलं?
हां हां
खुश का? काल परीला प्रॉन्स आणि तुला आज इडली डोसा, नाही डोसा, मसाला डोसा. तुला आवडतो ना मसाला डोसा खूप?
हां, एकदम भारी झालं.
सांबार कसं झालं बाबू? चला बेलाला पण आवडलं. आवडलं बेला तुला? हॉटेलपेक्षा भारी.
हां,
पण तू स्वतःपेक्षा तुझा अजून चांगलं आहे.
काय
कोणत्या हॉटेलचं चांगलं नाही, फक्त तुझं अजून चांगलं आहे.
असं नाही बोलायचं, आपण बाहेर खातो तेव्हा छान असतं ना बाबू ते पण. तर इथे काही आता डबे आहेत ते रिकामे झालेले आहेत आणि ते मला वॉश सुद्धा करायला ठेवायचे आहे आणि साईडला ठेवून देणार आहे. अननेसेसरी मला वस्तू ठेवायच्या नाहीये. काय काय आपण धान्य ठेवतो आणि ते सगळे संपून जातात आणि ते डबे मी काय करते मग इथेच ठेवून देते, कारण की अगोदरपासून ती जागा असते म्हणून. आता हे जेवढे डबे दिसत आहे ना तुम्हाला, परी येते का इथे एक मिनिटं? तर परीला सांगते एका साईडला ना ते डब्यामध्ये ठेवून दे. बघा हे जे आहे ना याच्यामध्ये ना, हे तिथे ठेव बाबू, सगळं टेबलवर ठेवून दे एक एक.
काय झालं? आता का क्लीन करते?
हे मला मशीनमध्ये लावायचं ना म्हणून हे तिथे ठेवून दे. आणि फरसाण आणलं होतं ना ते पण संपलं, थोडासा चिवडा राहिलेला आहे तो पण तसं पण हा टाकून देणार मी. हे घे परी, भरपूर आहे हो ना.
टाकून द्यायचंय का? का?
अगं मग खूप दिवसाचं आहे ना बाबू ते. त्याच्यानंतर याच्या पण मागे ना भरपूर अशा बरण्या आहेत ज्या रिकाम्या झालेल्या आहेत. ते बघा वरच्या साईडला खालच्या साईडला भरपूर किनारा मी भरून ठेवला होता ना.
काय अननेसेसरी ना नुसता पसारा होतो. अननेसेसरी तसं ठेवण्यापेक्षा आता मी विचार केलेला आहे, जेव्हा लागेल ना तेव्हा आहे ना आपण वस्तू काढत जाऊ. आणि जसं मी सेम वस्तू आणेल ना तर मग परत डब्यामध्ये भरून ठेवा जेव्हा लागेल तेव्हा. चहापत्ती आणि याच्यामध्ये सामान आहे, पिवळी मोहरी वगैरे आहे यामध्ये. आणि बाकीचं जे आहे ना बॉक्सेस त्यामध्ये पण चेक करते मी. जेव्हा एक्स्ट्राच्या वस्तू ठेवलेल्या आहे ना त्या सगळ्या काढून घेते आणि जेव्हा लागेल तेव्हा मग मी घेते हे. आता एवढे सगळे मी डबे रिकामे केलेले आहे कारण की वरच्या साईडलाच ते डबे होते. मशीनमध्ये लावून ते बाकीचे डबे क्लीन करून ठेवलेले आहे. मी आता लावून देते मशीनमध्ये. हे बघा, ही एक मोठी बॅग आणली आणि या बॅगमध्ये मी ना एवढे अननेसेसरी जेवढे भांडी होते ना ते काढून ठेवलेले आहे. म्हणजे हे मोठे मोठे ज्या बरण्या आहेत ते, परत ग्रिल्सचं, परत ही जी बॉटल आहे ती, आणि हे असं सामान आहे जे मला लागत नव्हतं आणि त्यामुळे मी हे काढून ठेवलं आहे. बघा तिथे हे सगळं ठेवून दिलेलं आहे. आणि जेव्हा मला लागेल एखाद्या बरणीची गरज लागणार तेव्हा ही बरणी काढून त्यामध्ये एखादं समजा धान्य भरायचं आहे किंवा काय करायचं आहे तर ते पण आहे. तो साचासुद्धा आहे बघा तिथे, आपण दिवाळीसाठी यूज करतो तो सुद्धा आहे यामध्ये. आणि आता ही मोठी पिशवी ना बरी पडते आणि याच पिशवीमध्ये हे जे डबे वगैरे आहे ना तर हे मी भरून ठेवणार. आणि या पिशव्या खरंच खूप उपयोगी पडतात जेव्हा पण खूप जास्त सामान वगैरे घेऊन यायचं असेल ना. इवन भारतामधून पण आहे ना, तुम्हाला माहिती आहे आपण काय एक्स्ट्राच्या वस्तू आणतो, परत कपडे वगैरे आणतो, तर मग सुटकेसमध्ये कसं खूप जास्त सामान नाही ठेवू शकत आपण. 23 किलोची बॅग अलाउड असते, कधी कधी 30 किलोची पण असते. जर 30 किलोचं सामान ठेवायचं असेल ना त्याच्यासाठी ना अशा मोठ्या पिशव्या किंवा झोला म्हणतो ना, झोला बॅग, तर ही बरी पडते आणि मजबूत असते महत्त्वाचं म्हणजे. आणि एअरपोर्टवर कसं रॅप करून घ्यायची, जेणेकरून आपलं या बॅगमध्ये जे पण सामान असेल ना तर ते एकदम सेफ राहतं आणि हलतसुद्धा नाही, कारण की रॅपिंगमुळे. आणि 500 रुपीज घेतात मला असं वाटतं एअरपोर्टला रॅपिंगचे, आणि सेफ राहतं त्याच्यामध्ये. म्हणून मग आम्ही ना बघतात तुम्ही का 2-3 वर्षाचे, 2-3 वर्षा कपडे लागतील एवढे ना. आपले जे इंडियन वेअर आहे, भरपूर मी साड्या घेऊन येते, म्हणजे ॲट अ टाईम मी 10-12 साड्या घेऊन येते. मग परिबेलाचे कपडे, मनोजचे कपडे किंवा रांगोळी, खूप साऱ्या वस्तू असं इथे रांगोळी वगैरे काही मिळत नाही आणि इंडियन वेअर तर मिळतच नाही, ते तुम्हाला माहिती आहे. तर मग त्यामुळे मग हे बेस्ट आहे. तर म्हणून मग हे 3-4 मी घेऊन ठेवलेले आहे. मला जेव्हा जायचं, आम्हाला जेव्हा यायचं असतं भारतामध्ये, तर या रिकाम्या पिशव्या आम्ही घेऊन येतो आणि तिथून मग जास्तचं सामान असेल तर यामध्ये टाकतो. आणि रिकामा किचन केलेलं आहे मी आज. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.